संख्यात्मक बदल आहे, हा गुणात्मक बदल आहे. ऑलरेडी आपण इथं लिहिलेलंच आहे की हा गुणात्मक बदल आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा आपली उंची असेल, आपलं वजन आहे, बरोबर, किंवा आपले केस आहेत, आपले शरीर आहे, शरीरातले अवयव आहेत, याच्यामध्ये जो बदल होत असतो त्याला तुम्ही वाढ म्हणता. एका ठराविक पिरियड नंतर आपली उंची वाढत नाही. ठीक आहे, बरोबर. आता गुणात्मक बदलामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला बुद्धिमत्ता, स्मृती प्रक्रिया, त्याच्यानंतर संबोध, संकल्पना, बरोबर, प्रतिमा आहे, त्याच्यानंतर तर्क अनुमान आहे, याच्यामध्ये जो बदल होतो तो गुणात्मक बदल असतो, त्याला आपण विकास म्हणतो. ठीक आहे, विशिष्ट कालावधीपर्यंत होतो, हा आजन्म चालतो, आपण आधीही बघितलेला आहे. आणि वाढ जी आहे ना ती बऱ्याच प्रमाणात तुमचे जे जीन्स असतात, अनुवंश आहे, बरोबर, तर त्या अनुवंशाशी संबंधित असते. आणि विकास जो असतो तो अनुवंशासोबतच, बरोबर, जी बाहेरची परिस्थिती आहे, म्हणजे असं नाहीये की इथं अनुवंशाचा मुद्दा येत नाही, तर इथंही तुम्हाला अनुवंशाचा मुद्दा येतो, पण इथं फक्त तुम्हाला बाहेरची परिस्थिती सुद्धा महत्त्वपूर्ण असलेली दिसून येते. ठीक आहे, मग इथं तुम्हाला काय करावं लागतं, विकास जो आहे तर या विकासाची तत्वे आपल्याला बघावी लागतात. मी याला राऊंड करते आणि इथंच तुम्हाला विकासाची तत्वे एक्सप्लेन करते. ठीक आहे, बघा व्यक्तीचा विकास जो असतो तो सातत्याने घडून येतो, हे मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलेलं आहे, सातत्याने घडून येतो, बरोबर. दुसरा मुद्दा, विकासाचं स्वरूप कसं असतं, क्रमबद्ध असतं. आपल्याकडे वेळ तर कमी आहे त्याच्यामुळे फक्त शब्दांवरती फोकस करा. क्रमबद्ध म्हणजे कसं की एक सिक्वेन्स असतो बाबा, लहान मूल जेव्हा जन्मतं तेव्हा ते डायरेक्ट चालायला लागतं का नाही, तर ते मूल आधी पालथं पडतं, बरोबर, क्रॉलिंग त्याच्या स्टेप असतात, त्याच्यानंतर रांगतं, त्याच्यानंतर उभं राहतं, मग चालतं आणि मग पळतं, हा एक क्रम असतो. ओके, तिसरा मुद्दा आहे इथं विकासाचं स्वरूप कसं असतं, संकलित असतं, संकलित असतं, हेही लक्षात ठेवा. चौथा मुद्दा जो तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, विकास हा स्थूलाकडून सूक्ष्माकडे होतो, सूक्ष्माकडे होतो. ठीक आहे, स्थूलाकडून सूक्ष्माकडे होतो. पाचवा मुद्दा आहे विकासाची शारीरिक, मानसिक आणि भावनिक ही अंग असतात. शारीरिक, मानसिक आणि भावनिक ही जी अंग असतात, ही तीन अंग असतात, पण ही तीन अंग एकमेकांवरती अवलंबून असतात, लक्षात ठेवा. सहावा मुद्दा आहे विकासावर अनुवंश आणि परिस्थिती यांचा परिणाम होतो. अनुवंश आणि परिस्थिती, ठीक आहे, यांचा परिणाम होतो. क्लिअर. सातवा मुद्दा आहे विकासामुळे विशिष्ट वयोगटामुळे काय होतं, आवश्यक ती कौशल्ये, आणि वर्तन प्रकार जे असतात ना, तर ते वर्तन प्रकार संपादित केले जातात. Okay, clear? बघा, सातत्याने होतो, क्रमबद्ध आहे, संकलित आहे, स्थूलाकडून सूक्ष्माकडे, शारीरिक, मानसिक, भावनिक, अनुवंश आणि काय म्हणू शकतो आपण इथं परिस्थितीचा पण परिणाम होतो, कौशल्य आणि वर्तन प्रकार. ठीक आहे, ओके, क्लिअर. I hope तुम्हाला इथपर्यंत सगळं क्लिअर झालं असेल. ठीक आहे, बघा याच्यानंतर आपण आठवा मुद्दा इथं घेऊया. आठवा मुद्दा आहे की विकासाचे ठराविक टप्पे असतात. लक्षात घ्या, ठराविक टप्पे असतात. विकासाची गती जी असते ना ती प्राथमिक अवस्थेमध्ये अधिक असते. याला IMP करा. विकासाची गती प्राथमिक अवस्थेमध्ये कशी असते? जास्त असते. ठीक आहे, ओके. आणि दहावा मुद्दा मी इथं लिहिते, विकास हा संश्लेषणात्मक असतो. संश्लेषणात्मक असतो. ओके, म्हणजे आता संश्लेषणात्मक म्हणजे काय? म्हणजे कोणतीही क्रिया होण्यापूर्वी, लक्षात घ्या मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करते, कोणतीही क्रिया होण्यापूर्वी अनेक शारीरिक, मानसिक आणि भावनिक कौशल्ये यांच्यामध्ये योग्य ती सांगड घातली गेलेली असते. ओके, तर ही आपण काय बघितली, ही आपण विकासाची तत्व आणि वैशिष्ट्य इथं बघितलेली आहेत. आता आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे वाढ आणि विकासाच्या अवस्था. ठीक आहे, वाढ व विकास अवस्था. चला, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपण जन्मपूर्व अवस्था आणि जन्मोत्तर अवस्था लक्षात घ्या. जर या अवस्था शिकवायच्या झाल्या ना खूप सारं कंटेंट आहे, पण आता आपल्याला जेवढं गरजेचं आहे तेवढंच आपण इथं घेऊया. वाढ आणि विकासाच्या अवस्था जर आपण बघितल्या तर आपण इथंच लिहून घेऊया. जन्मपूर्व अवस्था आहे आणि जन्मोत्तर अवस्था आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जो टाइम पिरियड आहे ना तो व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. जन्मपूर्व अवस्थेमध्ये तुम्हाला चार अवस्था मिळतात. पहिली अवस्था असते जननावस्था, दुसरी असते गर्भावस्था, तिसरी आहे भ्रूणावस्था आणि चौथी आहे अर्भकावस्था.
ओके, आता यांचा जो पिरियड आहे ना, टाइम पिरियड, तो लक्षात ठेवा. हा आहे जन्म ते 2 आठवडे. ओके, त्याच्यानंतर 2 ते 10 आठवडे, त्याच्यानंतर 10 आठवड्यापासून ते जन्मापर्यंत, ठीक आहे, आणि जन्मानंतर 1 महिना. ओके, तर हे सोपं आहे बघा, याच्यामध्ये काहीच अवघड नाही, हे आपण इझिली लक्षात ठेवू शकतो. आता जन्मोत्तर अवस्थेमध्ये इथं तुम्हाला 6 अवस्था लक्षात ठेवाव्या लागतात. शैशव, त्याच्यानंतर किशोर अवस्था म्हणा, शैशव अवस्था, किशोर अवस्था, कुमार अवस्था, यालाच कौमारी असं पण म्हणतात, कौमारी अवस्था. चौथी आहे तारुण्य अवस्था, तारुण्य. पाचवी आहे प्रौढावस्था, सहावी आहे वृद्धावस्था. आता याच्यामध्ये टाइम पिरियड लिहायला काहीच अवघड नाहीये बघा. वृद्धावस्था तर सगळ्यांना माहित आहे, 60 वर्षापासून मृत्यूपर्यंत. ठीक आहे, 40 वर्षापासून 60 वर्षापर्यंत तुमची प्रौढावस्था असते. 20 ते 40 ही तुमची तारुण्यावस्था असते, बरोबर. कुमार किंवा कौमार्य 13 ते 19, ओके, 6 ते 12 किशोर आणि जन्मापासून 5 वर्षापर्यंत शैशव. क्लिअर? आता हे झाले वाढ आणि विकास अवस्था, जन्मपूर्व जन्मोत्तर. काही जे मानसशास्त्रज्ञ आहेत ना ते काय करतात माहिती का, ते थोडं वेगळ्या पद्धतीने पण मानतात. म्हणजे जन्मपूर्व अवस्था जी आहे ना ती गर्भधारणेपासून ते जन्मापर्यंत मानतात. ठीक आहे, नवजात अवस्था जन्मापासून 2 आठवड्यापर्यंत मानतात. शैशव अवस्था तिसऱ्या आठवड्यापासून 2 वर्षापर्यंत मानतात. पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था आणि कुमारावस्था असे पण काही मानसशास्त्रज्ञ आहेत ना तर ते मांडणी करतात. क्लिअर? आता शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही बघितलं तर या अवस्था काही तुम्हाला गरजेच्या नाहीयेत, यावाल्या अवस्था, या अवस्था तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. ठीक आहे, आता इथं जर आपण बघितलं शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जन्मोत्तर अवस्था महत्त्वपूर्ण ठरते. त्याच्यामधली जर पहिली अवस्था आपण बघितली शैशव अवस्था, ओके, तर याच्याबद्दल आपल्याला काय सांगता येईल बघा. बालकाच्या जन्मानंतरची पहिली जी अवस्था असते ती शैशव अवस्था 5 वर्षापर्यंत असते, बरोबर. शैशवावस्थेचे पुन्हा तुम्ही काय करू शकता इथं, पूर्व शैशवावस्था, पूर्व आणि उत्तर असं वर्गीकरण केलं जातं. पूर्व शैशव अवस्था जन्मापासून ते 2 वर्षापर्यंत, ठीक आहे. आणि उत्तर शैशवावस्था असते ते 3 ते 5 वर्ष असते. ओके, असे 2 टप्पे केले जातात किंवा करता येतात. आता ही जी अवस्था असते ना शैशव अवस्था, इथं बालक जर बघितलं तर बालक स्वकेंद्रित असतं, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत, स्वकेंद्रित असतं, बरोबर. ते बालक आई वडिलांवर अवलंबून असतं, आई वडिलांवरती अवलंबून असतं, बरोबर. आणि या काळामध्ये मेंदूचा जो विकास आहे ना जवळजवळ 80% झालेला असतो, लक्षात घ्या. जन्मापासून 5 वर्षापर्यंत मेंदूचा विकास जवळजवळ 80% झालेला असतो. त्याच्यामुळं ही जी शैशव अवस्था आहे ना, या शैशव अवस्थेमध्ये बालकाला अध्ययन विषयक वातावरण आणि परिस्थिती जी आहे तर ती परिस्थिती उपलब्ध कशी होईल, बरोबर, किंवा परिस्थितीची उपलब्धता कशी होईल यावर त्याची बुद्धिमत्ता ठरत असते, लक्षात घ्या. अध्ययन विषयक वातावरण आणि परिस्थिती याच्यावरती त्याची काय ठरत असते, बुद्धिमत्ता ठरत असते. त्याच्यामुळे या वयोगटातील लोकांना कसलं शिक्षण द्यावं लागतं बघा, मेंदू आधारित शिक्षण द्यावं लागतं, बरोबर, मेंदू आधारित शिक्षण द्यावं लागतं. Okay, clear. आता 3 ते 5 वर्ष ही जी आपण उत्तर शैशव अवस्था म्हणतोय ना, तर या वयोगटातील मुले ना काय करतात, शब्दांचा वापर करतात. माइलस्टोन असतात मुलांचे, बरोबर. शब्दांचा वापर करून बडबड गीते वगैरे म्हणतात. त्यांना दंतकथा, परिकथा, कार्टून्स अधिक आवडतात. त्यांचं मन कसं असतं, चंचल असतं. आणि या काळामध्ये पालकांनी जागरूक राहून बालवर्गातून त्यांना त्यांच्या वयानुरूप जर योग्य शिक्षण दिलं तर पुढील काळामध्ये काय होतं, त्यांना विकासाच्या अधिक संधी मिळतात, बरोबर. तर ही शैशव अवस्था खूप महत्त्वाची आहे, कारण का या अवस्थेमध्ये त्यांच्या मेंदूचा 80% विकास होत असतो. Okay, clear. याच्यानंतर आहे आपली किशोर अवस्था. सिलेबस मधला हा सगळ्यात सोपा पार्ट आहे बरं का, किशोर अवस्था. इथं जर आपण बघितलं किशोर अवस्थेमध्ये तर जन्मोत्तर अवस्थेतील ही दुसरी अवस्था आहे. ही अवस्था 6 वर्ष 6 ते 12 वर्षे या कालावधीत असते, बरोबर. आणि या अवस्थेचे आपण पुन्हा काय करतो, जसं आपण पाठीमागं वर्गीकरण केलं होतं ना, पूर्व किशोर आणि उत्तर किशोर, ठीक आहे, ओके. पूर्व किशोरमध्ये तुम्ही 6 ते 9 वर्ष आणि उत्तर किशोरमध्ये मग तुम्ही 9 ते 12 वर्ष असं विभाजन करू शकता, ठीक आहे, ओके. किशोर अवस्थेमध्ये काय होतं, आता ही जी अवस्था आहे ना, इथं मुलांना विविध कौशल्ये विविध कौशल्ये प्राप्त होऊ लागतात, ठीक आहे, विविध कौशल्ये प्राप्त होऊ लागतात, बरोबर. विविध कौशल्ये म्हणजे काय बघा, ह्या एजमधली मुलं चित्र काढू शकतात, बरोबर, त्याच्यानंतर खेळू शकतात, ओके, चांगलं वाचन आणि लेखन करू शकतात, याच्यामध्ये ती मग्न होतात. आणि 9 वर्षानंतर त्यांची जी अवधान कक्षा आहे, तर ती अवधान कक्षा सुद्धा काय होत असते, चांगली वाढते. त्याच्यानंतर जिज्ञासा वृत्ती आहे, जिज्ञासा वृत्ती ही सुद्धा काय होते, अधिक वाढते. तर बघा असे पॉइंट्स ना सेपरेट काढले जातात, भले तुम्हाला इथं सोपं वाटत असेल ना, तरी हे कोणत्या अवस्थेमध्ये घडतं वगैरे थोडंसं ट्विस्ट करून जरी क्वेश्चन विचारले तरी तिथं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आता या अवस्थेमध्ये काय होतं बघा, ही जी किशोर अवस्था आहे ना, या अवस्थेमध्ये शारीरिक वाढ थांबते. आता थांबते म्हणजे व्यवस्थित ऐका, शारीरिक वाढ थांबून परिपक्वतेने कौशल्ये आत्मसात होतात. बघा इथं परिपक्वता हा शब्द आलेला आहे, तर या परिपक्वतेने काय होतात, कौशल्य आत्मसात होऊ लागतात. त्याच्यामुळं या कालावधीसह वाढ व दृढीकरणाचा काळ असं म्हणतात, बरोबर. हा जो कालावधी आहे ना किशोर अवस्था, याला काय म्हटलं जातं, वाढ व दृढीकरणाचा काळ. वाढ व दृढीकरणाचा काळ कोणत्या अवस्थेत म्हटलं जातं असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. वाढ व दृढीकरणाचा काळ असं कोणत्या अवस्थेला म्हटलं जातं, तर किशोर अवस्थेला म्हटलं जातं, ठीक आहे. संघवृत्तीनं राहणं असेल, हे किशोर वयातील मुलांना फार आवडतं, संघवृत्तीने राहणे, संघवृत्ती, ठीक आहे, ओके. ते मुले मुली असा भेद न करता एकत्र खेळतात, मैत्री करतात, धर्म, गरीब, श्रीमंत अशा विचार करत नाहीत. म्हणजे ही जी अवस्था असते ना, या अवस्थेत किशोरांच्या भावना ज्या असतात ना, तर त्या भावनांना योग्य वळण लागतं, बरोबर. किशोरांमध्ये संघवृत्ती, खेळ, चित्रकला, नाटक, संगीत, सहल, बरोबर, हा याच्यातून जोपासली पाहिजे आपण त्यांची संघवृत्ती. ओके, त्यांना वाचन, लेखन, संभाषण ही जी कौशल्य आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, काही अडचणी येत असतील तर त्या टीचर लोकांनी त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत. कौशल्य प्राप्तीसाठी त्यांना प्रोत्साहन दिले पाहिजेत, बरोबर. शिक्षकांचं जे नैतिक चारित्र्य असतं ते विद्यार्थ्यांवर प्रभाव पाडत असतं, कारण का विद्यार्थी शिक्षकांचं अनुकरण करतात, बरोबर. आणि शिक्षकाचं अध्ययन अध्यापन कृतिशील असलं पाहिजे. ओके, ही झाली किशोरावस्था. त्याच्यानंतर आहे कुमार अवस्था. तिसरी अवस्था जी आहे ती आहे कुमार अवस्था. कुमार अवस्थेला कौमार्य अवस्था, इथं ऑब्लिक करून मी लिहिते कौमार्य ऑब्लिक काय म्हटलं जातं, पौगंड अवस्था असंही म्हटलं जातं. म्हणजे वेगवेगळ्या शब्दांचा वापर करून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर इथं बघा टाइम पिरियड असतो 13 ते 19 वर्ष, याला आपण म्हणतो कुमारावस्था. ठीक आहे, ओके. आता इथं पण आपण पाठीमागे जसं वर्गीकरण केलं होतं पूर्व कुमार आणि उत्तर कुमार, तसं इथं पण आपण पूर्व आणि उत्तर लिहूया. तर इथं पूर्व कुमार अवस्था 13 ते 15 वर्ष, ठीक आहे, आणि 15 ते 19 वर्ष उत्तरावस्था असते. असं विभाजन म्हणजे 13-16 करायचं. कुमारावस्थेमध्ये काय होतं बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट कुमार अवस्थेमध्ये शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास जो असतो ना तो झपाट्याने होत असतो, बरोबर. कुमारांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय येतो माहिती का, इथं मी IMP करून देते. कुमारांना समायोजन साधणं कठीण होतं, समायोजन साधणे कठीण होतं, बरोबर. हा जो कालखंड आहे तो तणावाचा आणि वादळाचा कालखंड असतो, तणावाचा आणि वादळाचा असतो, ठीक आहे. म्हणजे असं म्हणू शकतो की आपण विद्यार्थ्यांचा एक पुनर्जन्मच असतो. कुमारावस्थेमध्ये मुले मुली परस्परांकडे आकर्षले जातात, त्यांची वास्तविक परिस्थिती असेल, आदर्श मूल्य असेल, यांचेही दडपण त्यांना जाणवतं. विचारशक्तीचा विकास होतो. बघा इथं त्यांची जी विचारशक्ती आहे ना, तर त्या विचारशक्तीचा तुम्हाला इथं विकास झालेला दिसून येतो. त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकता की अमूर्त विचार, बरोबर, तर्क, अनुमान हे पॉइंट्स महत्वाचे आहेत. कुमारांना चांगलं जमतं, अमूर्त विचार आणि तर्क अनुमान कुमारांना जमतात, लक्षात ठेवा. म्हणजे काय, मुलं मुली स्वतःची मतं पण तयार करतात, अभिरुची क्षेत्र जी असतात ती सुद्धा त्यांची विस्तारत जातात. इथं जर आपण बघितलं तर इथं हे कुमारावस्थेमधले विद्यार्थी काय करतात, गट करतात, बरोबर. एकत्र खेळताना फारसं दिसत नाहीत. बघा कुमार आपल्या आवडत्या नामांकित व्यक्तीचे पूजक बनतात, मैत्री जी असते समान आवड निवड, मूल्य आणि वृत्ती याच्यावरती डिपेंड करते. आता इथं काय होतं, कुमारावस्थेमध्ये विविध बदलांमुळे विद्यार्थी काय झालेले असतात, गोंधळलेले असतात. मग तिथे शिक्षकांची त्यांना गरज असते. विषमलिंगी व्यक्तीचं आकर्षण नैसर्गिक असल्याचे सांगावं लागतं, बरोबर. काम वासनेचं उदात्तीकरण करून त्यांना कला, क्रीडा, संगीत, नाट्य, साहित्य या क्षेत्रांसाठी त्यांना प्रेरित करावं लागतं. लैंगिक शिक्षणाची माहिती खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का वाईट मार्गांपासून इथं कुमार परावृत्त होतात, बरोबर. मुला-मुलींना सहशिक्षण द्यावं आणि कुमारांना स्वतःची जी मतं आहेत ना ती मतं मांडण्यासाठी त्यांना संधी दिली पाहिजे. ठीक आहे, तर या तीन अवस्था आपल्या शिक्षणाशी रिलेटेड महत्त्वाच्या होता, हे लक्षात ठेवा. आता इथं आपल्याला ना विकासाच्या उपपत्ती पण बघायच्या आहेत, पण विकासाच्या उपपत्ती बघायच्या आधी आपण काय करूया, विकासाच्या अवस्था बघूया. विकासाच्या अवस्था जर आपण बघितल्या, इथं आपण व्यवस्थित चार्टमध्ये बघूया विकासाच्या अवस्था. ठीक आहे, बघा पहिली अवस्था आहे संवेदनकारक अवस्था. संवेदनकारक अवस्था. दुसरी अवस्था आहे क्रियात्मक पूर्व अवस्था, क्रियात्मक पूर्व अवस्था. तिसरी अवस्था आहे मूर्त क्रियात्मक अवस्था. चौथी अवस्था आहे औपचारिक क्रियात्मक, औपचारिक क्रियात्मक. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, कालावधी लक्षात ठेवायचा आहे. संवेदनकारक, क्रियात्मक, मूर्त क्रियात्मक आणि औपचारिक. इथे जर तुम्ही बघितलं संवेदनकारक अवस्था जन्मापासून, ठीक आहे, जन्म ते 2 वर्ष संवेदनकारक अवस्था, 2 वर्ष ते 7 वर्ष क्रियात्मक अवस्था, 7 वर्षापासून 12 वर्षापर्यंत मूर्त क्रियात्मक अवस्था आणि 12 वर्षापासून 16 वर्षापर्यंत औपचारिक क्रियात्मक अवस्था. आता इथं जर आपण वैशिष्ट्य बघितली, या झाल्या विकासाच्या अवस्था. इथं आपण बघूया वैशिष्ट्ये. ठीक आहे, वैशिष्ट्ये जर बघितली तर इथं तुम्ही बघा संवेदनकारक अवस्थेची वैशिष्ट्य तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अनुकरण आहे, त्याच्यानंतर कार्यकारण भाव आहे, कार्यकारण भाव आहे, ठीक आहे. वस्तूचा संबोध, ओके, खेळणे, भाषा विकास, ही वैशिष्ट्ये आहेत संवेदनकारक अवस्थेची. इथं जर बघितलं तर संबोध निर्मिती, ठीक आहे, अवबोध, अवबोध, प्रत्यक्ष ज्ञान, त्याच्यानंतर अवधान, केंद्रीकरण, आत्मकेंद्रितता हे असे तुम्हाला वैशिष्ट्ये इथं दिसू शकतात. मूर्तमध्ये काय येतं? वर्गीकरण, वर्गीकरण आहे, त्याच्यानंतर क्रमसंबंध आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आकार आहे, मूर्त बाबींची ओळख आहे आणि निष्कर्ष, ही आहेत वैशिष्ट्ये. आणि औपचारिक क्रियात्मक मध्ये अमूर्त व तर्कशुद्ध विचार, ठीक आहे, सामान्यीकरण, त्याच्यानंतर समस्या निराकरण, ओके, हे कशामध्ये येतं? औपचारिक क्रियात्मक मध्ये. तर ही जी वैशिष्ट्ये आहे ना, ही वैशिष्ट्ये थोडी इम्पॉर्टंट आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण बघतो विकासाच्या उपपत्ती, ठीक आहे. बघा, विकासाच्या उपपत्तीमध्ये तुम्हाला पियाजेची संबोधात्मक जैव विकासाची उपपत्ती इथं इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. सिगमंड फ्रायड यांची विकासाची मनोविश्लेषणात्मक उपपत्ती आहे. त्याच्यानंतर तर ह्या ज्या पियाजेच्या चार अवस्था आपण इथे लिहून दिलेल्या आहेत, त्या आपण एक्सप्लेन करूया. विकासाच्या अवस्था आहेत आणि ही वैशिष्ट्ये आहेत. बघा, पियाजेनी काय सांगितलं होतं बघा, पियाजेंनी जी संबोधात्मक, पियाजे संबोधात्मक जैव विकासाची उपपत्ती, ठीक आहे. बघा, या उपपत्तीत पियाजेने सात्मीकरण आणि समावेश, सगळ्यात महत्वाचं इथं मी IMP करते, या उपपत्तीमध्ये त्यांनी दोन संकल्पना मांडल्या आहेत. पहिली संकल्पना आहे सात्मीकरण आणि दुसरी संकल्पना आहे समावेशन.
समावेशन. ठीक आहे. सात्मीकरण म्हणजे काय? सात्मीकरण म्हणजे नवीन अनुभवांना आत्मसात करणं. ठीक आहे. आणि समावेशन म्हणजे काय? परिस्थितीशी जुळवून घेताना जी वर्तमान रचना आहे तर त्या वर्तमान रचनेमध्ये बदल करून घेणं. ठीक आहे. मग सात्मीकरणातून काय होतं? आपण काय म्हणतो? सात्मीकरण म्हणजे नवीन अनुभव जे आहेत ना ते आत्मसात करणं. तर सात्मीकरण आणि या समावेशनाच्या माध्यमातून व्यक्ती काय करतो? समायोजन साधतो. समायोजन साधते असं पियाजे सांगतात, बरोबर. आणि पियाजेने विकासाच्या 4 अवस्था मांडल्या आहेत. त्या 4 अवस्था संवेदनकारक अवस्था, क्रियात्मक पूर्वावस्था, मूर्त क्रियात्मक अवस्था आणि औपचारिक क्रियात्मक अवस्था, ज्या मी तुम्हाला आधीच एक्सप्लेन करून दिलेल्या आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. याच्यानंतर आहे कोहलबर्गची नैतिक विकासाची उपपत्ती. पुढची उपपत्ती आपण बघूया, कोहलबर्ग यांची नैतिक विकासाची उपपत्ती. नैतिक विकास उपपत्ती. ठीक आहे. बघा, कोहलबर्ग यांनी काय केलं होतं? कोहलबर्ग यांनी पण नैतिक विकासाचे किती टप्पे सांगितले होते? कोहलबर्ग यांनी पण नैतिक विकासाचे 4 टप्पे सांगितले होते. ठीक आहे. याच्यामध्ये पण आपण विकासाच्या अवस्था, विकास अवस्था, त्याच्यानंतर कालावधी आणि वैशिष्ट्ये. क्लिअर? बघा, इथं जर विकासाची अवस्था आपण बघितली तर सांकेतिक, सांकेतिक नैतिक पूर्व पातळी. ठीक आहे. दुसरी आहे पारंपरिक ऑब्लिक सांकेतिक पातळी. ओके. तिसरी आहे सांकेतिकोत्तर पातळी, सांकेतिकोत्तर पातळी. ठीक आहे. याच्यामध्ये सेम आपल्याला पाठीमागे जसं आपण कालावधी बघितला होता तर इथं आहे 4 ते 10 वर्ष. दिसताना हे खूप सोपं दिसतं, पण जेव्हा क्वेश्चन विचारले जातात तेव्हा हे कालावधी, विकास अवस्थेची नावं वगैरे कन्फ्युज होऊ शकतात. 13 ते 16 वर्ष. ठीक आहे. आता ही जी सांकेतिक नैतिक पूर्वावस्था सॉरी पातळी असते ना, तर या पातळीमध्ये वैशिष्ट्ये काय असतात बघा. या पातळीची वैशिष्ट्ये असतात शिक्षा, आज्ञापालन, त्याच्यानंतर परस्पर सहकार्य आणि देवाणघेवाण. ठीक आहे. पारंपरिकमध्ये काय येणार? चांगला मुलगा, स्थिती, सामाजिक सुव्यवस्था, स्थिती, सामाजिक सुव्यवस्था आणि अधिकारवादी, अधिकारवादी. ठीक आहे. सांकेतिकोत्तर म्हटलं तर इथं नैतिक तत्वांची लवचिकता येते, नैतिक तत्व लवचिकता. ठीक आहे. आंतरिक मापदंडांना अनुसरून काय असतं इथं वर्तन तुम्हाला दिसून येतं. तर ही आहे कोलबर्गची नैतिक विकासाची उपपत्ती. ओके. याच्यानंतर तुम्हाला सिगमंड फ्रायड यांची एक उपपत्ती मनोविश्लेषणात्मक आहे. एरिक्सनची मनोसामाजिक विकासाची उपपत्ती, इथं पण तुम्हाला अवस्था, त्याच्यानंतर मनोसामाजिक अवस्था आणि भावनिक संबंध बघायचा आहे. ब्रुनरची बौद्धिक विकासाची उपपत्ती आहे, हेरवेस्टरची वैकासिक कार्य उपपत्ती आहे, गिझेलची वैकासिक परिपक्वन उपपत्ती आहे. ठीक आहे. तर इथं आपल्या उपपत्ती संपतील आणि त्याच्यानंतर आपण स्टार्ट करणार आहोत व्यक्तिभेद शिक्षण. ठीक आहे. याच्यावरती आयोगाने तुमच्या एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेले पण आहेत. व्यक्तिभेद शिक्षण, व्यक्तिभेद शिक्षणानंतर स्मरण अर्थ संकल्पना आणि त्याच्यानंतर जे विद्यार्थ्यांना वाटतं लेवल्स ऑफ टीचिंग शिकवायला पाहिजे तर त्या लेवल्स ऑफ टीचिंगचा पार्ट आपला स्टार्ट होतो. ठीक आहे. तर बघा, काही कारणांमुळे माझं व्हॉट्सअप जे आहे ते ब्लॉक झालेलं आहे. तर आज मी तुमचे कुठलेच मेसेज रिसीव्ह नाही करू शकणार. कालचं जे लेक्चर मी अपलोड केलं होतं त्याला व्हॉइस नाही आहे असं बोलले होते बरेच विद्यार्थी, तर ते लेक्चर लोकशिक्षण आणि पर्यावरण याच्याशी रिलेटेड होतं, तर ते तुम्हाला पुन्हा एकदा मिळून जाईल, त्याचं टेन्शन घेऊ नका. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.